वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज. नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अवघ्या काही थोड्या वेळामध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं पालखी प्रस्थान सोहळा झालेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचं थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आगमन होणार आहे.
आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या प्रस्थानाला आज या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. पांडुरंगाच्या कृपेने, विठुरायाच्या कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने. आणि मी एवढंच सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होऊ दे, त्याच्यावरती सर्व संकट अरिष्ट दूर होऊ दे, या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी समाधानी आनंदाचे दिवस येऊ दे, एवढीच माझी माऊलीच्या चरणी विनंती आहे.
भाई, इंद्रायणी भाई इंद्रायणीचा जो प्रश्न आहे, वारकरी सातत्याने त्या प्रश्नाकडे.
इंद्रायणी नदी इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय, हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे.